मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे एकदा जोरदार टाळ्या वाजत आपण स्वतःसाठी मंडळी ठाणे शहरातील या ठिकाणी त्यांचं विचार प्रणालीवरतीनंतर साथीच्या वतीने सा... मंदाचे रमाकांत म्हात्रे माजी कार्य करणारे रमाकांत साहेब यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश संपन्न होत आहे यानंतर रमाकांत मात्रे माजी उपमहापौर पाणी गळती व चोरीची चौकशी शासन दरबारी मागितली असता शासनाने चौकशीचे आदेश दिलेले होते यानंतर अनिता ताई मानवतकर माजी नगरसेवक यानंतर हे आवाज बंद युवा नेतृत्व अनिकेजी म्हात्रे साहेब ज्यांनी कोविडच्या काळामध्ये दीडशे पेक्षा जास्त लोकांना त्यांच्या सेवा दिली त्याचबरोबर काहीतरी का कर नवी मुंबईकर अशी चळवळ चालवली ऐंशी पेक्षा थेट संपर्क साधणारं युवा नेतृत्व जे एम आय डी सीतील नोकरींकरता बेरोजगार युवकांसाठी सातत्यपूर्ण काम करत आहे भव्य दिव्य पक्षप्रवेश या ठिकाणी आपापल्या मोबाईलचा लाईट लाईट दाखवा यांचा अभिष्य सो चिंतन सोहळा या ठिकाणी वाढदिवसानिमित्त संपन्न होत आहे खरं तर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली एक रुग्णवाहिका या ठिकाणी अनिकेत मात्रे व सन्मानिय विजयजी चगुले साहेब यांच्या तर्फे आयरोलीकरांसाठी भेट दिली जाणार आहे त्याचं उद्घाटन सन्मानिय दरेजी बसे साहेब त्याचबरोबर सन्मानिय महाराष्ट्र राज्याचे स्मरणार्थ शिवसेना जिल्हा नवी मुंबई विजयजी चगुले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचबरोबर शिवसेनेचे विविध पदाधिकारी सन्मानिय छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी आज खऱ्या अर्थाने हा भव्य दिव्य मेळावा माझ्या लाडक्या बहिणीनो लाडक्या भावानो आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो मनापासून आपले आभार मानतो बऱ्याच पासून आपण इथं बसला मध्ये कार्यक्रमाला उशीर झाला तुमच्याकडे यायला उशीर झाल्याबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि रमाकांत मात्रे यांनी चांगल्या मुहूर्तावर हा आजचा कार्यक्रम आयोजित केला आहे राजधानी दिल्लीमध्ये देखील महाराष्ट्रासारखाच टिकाल लागला आणि राजधानी दिल्लीवर आपल्या एनडीए चा भगवा झेंडा आज फडकला भ्रष्टाचाराचं चा फडक दिल्लीकरांनी फेकून दिलं हे सब कमाल मोदी गॅरंटी की कमाल है आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो विकास आणि प्रगती यासाठी आज महायुती गेले अडीच वर्ष इथं काम करते आहे रमाकांत म्हात्रे यांचा आज शिवसेनेमध्ये अधिकृत प्रवेश झालाय मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आपल्या त्यांच्या मंदाकिनी म्हात्रे उपमहापौर होत्या उपमहापौर होत्या उप मंदाकिनी म्हात्रे त्या ताईंनी देखील माझ्या लाडक्या बहिणीने देखील शिवसेनेत प्रवेश केलाय मी त्यांचंही मनापासून स्वागत करतो अनिता पानवतकर या आपल्या माजी नगरसेविका त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो आणि आपला युवा आपला युवा समाकांत म्हात्रे यांचा चिरंजीव अनिकेत म्हात्रे याचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो मनापासून स्वागत करतो आता मगाशी आपले खासदार नरेश मस्के यांचं वाशीमध्ये संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करून आलो आणि आजच्याच मुहूर्तावर रमाकांत म्हात्रे यांचाही प्रवेश होतोय केवळ मुंबई नाही नवी मुंबई नाही तर ना महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून शिवसेनेमध्ये बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांचा लोकप्रति वाढलाय प्रवेश घेत आहे आणि म्हणून पदाधिकारी येत आहेत त्यांचं मी स्वागत करतोय खरं म्हणजे जे प्रवेश करतात ते बाळासाहेबांच्या विचारावर श्रद्धा ठेवून प्रवेश करतात धर्मवीर सर्व वीर साहेबांच्या त्यांच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी प्रवेश करतात रमाकांतजी मगाशी म्हणाले आनंद दिघे साहेबांच्याकडे ते यायचे भेटायचे कारण रमाकांत काँग्रेसमध्ये जरी असले तरी ते दिघे साहेबांच्या जवळचे होते माझ्याही जवळचे मित्र होते अनेक वर्ष आम्ही पक्ष बघितला नाही तेव्हा जेव्हा अडचण निर्माण झाली तेव्हा तेव्हा एकमेकाला मदत करण्याचं काम आपण केलेलं आहे आणि म्हणून आज आपण पाहतोय अडीच वर्ष माहितीच सरकार या राज्यामध्ये आपण पाहिलं विकासाला चालना देण्याचं काम केलं लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण राबवल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना लाडका शेतकरी योजना लाडका युवा योजना युवा प्रशिक्षण योजना त्याचबरोबर वयोश्री योजना असेल ज्येष्ठांसाठी अनेक योजना असतील दाडका शेतकरी योजना असेल हे सगळे योजना आपण राबवू मला आनंद आहे मला समाधान आहे महाविकास आघाडीने बंद पाडलेले प्रकल्प आम्ही सुरू केले आणि हे प्रकल्प पुढे नेत असताना लोकाभिमुख कल्याणकारी योजना देखील आम्ही सुरू केल्या आणि के याची सांगड घालण्याचं सा काम हवं आणि म्हणून याची पोचपावती या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळाली लँडस्लाईड मॅन्डेड जनतेने दिलं असं यश माझ्या लाडक्या बहिणी दिलं काही लोक का मना म्हणाले ही कसली लाट आहे बोला ही लाट नाही महा महालाट आहे माझ्या लाडक्या बहिणींची महालाट आहे ही महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी पाहिली आणि म्हणून आज या ठिकाणी आपण पुढे जातोय इथे डेडिकेटेड कॉमन मॅन पण तुम्ही आणलाय लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ पण आणलाय मी जेव्हा सी एम होतो तेव्हा सगळे म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर हा एकनाथ शिंदे म्हणायचा सी एम म्हणजे कॉमन मॅन आणि सर्वसामान्य माणूस हाच आपला केंद्र बिंदू आहे आता मी डी सी एम आहे आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणजे सर्वसामान्य माणसाला समर्पित काम हे आपल्याला करायचं पद येतात जातात सत्ता येते जाते पुन्हा येते पद येतात जातात पुन्हा येतात जाता येता। पण मला सगळ्यात महत्वाचं म्हणजे या राज्यातल्या दोन अडीच कोटी माझ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख सगळ्या पदांपेक्षा मला महत्वाची आणि मोठी आहे आणि म्हणून माझ्या पक्षातला शिवसेनेतला प्रत्येक कार्यकर्ता हा माझा लाडका कार्यकर्ता लाडका कार्यकर्ता आणि म्हणून हा पक्ष शिवसेना हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे हा इथं मालक ना कोणी नाही नोकर कोणी नाही आपण सर्व कार्यकर्ते आहोत माझ्या सकट आपण सर्व कार्यकर्ते आहोत हा एकनाथ शिंदे कालही एक कार्यकर्ता म्हणून काम करत होता आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आणि म्हणून बाळासाहेब आपल्या सहकार्यांना समंगडी समजायचे परंतु त्यांच्या पश्चात आपल्या कार्यकर्त्यांना आपल्या सहकार्यांना फरगडी समजू लागले काही लोक आणि म्हणून त्या ठिकाणी आज ही परिस्थिती निर्माण झाली खरं म्हणजे मी आपल्याला एवढंच सांगेन कुठली शिवसेना आता असली नकली काय आज मी आपल्याला सांगतो या महाराष्ट्रातल्या जनतेने आपण ऐशी जागा लढवल्या विधानसभेत आपण साठ जागा जिंकल्या उबाटाने सत्त्याण्णव जागा लढवल्या अवघ्या वीस जागा जिंकल्या लोकसभेमध्ये आपण दोन लाख मतं जास्त मिळवली विधानसभेमध्ये आपण पंधरा लाख मतं जास्त मिळवली आता सांगा रमाकांतजी खरी शिवसेना कुणाची खरा बाळासाहेबांचा वारसदार विचारांचा वारसदार कोण हे जनतेने त्याच्यावर शिक्का म्हणून रमाकांत मात्रे यांचं मी मनापासून स्वागत करतो त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो असे कार्यकर्ते शिवसेना देतात शिवसेना पुढे जातीय शिवसेना मोठी होतीये याचा मला अभिमान आहे अडीच वर्षात दोन वर्षामध्ये शिवसेनेची वाटचाल पाहिल्यानंतर राज्याच्या बाहेर देखील अनेक राज्यामध्ये दे शिवसेना मजबूत आहे पंधरा उमेदवार आम आदमी पार्टीचे माझ्याकडे आले बोले खडे रेते मी विचार केला की भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना विचारल्यानंतर आपलीच मत विभाजन होऊन विरोधी पक्षाला त्याचा फायदा होऊ नये म्हणून आपण एकही उमेदवार उभा केला नाही परंतु आपण पूर्ण समर्थन पूर्ण पाठिंबा शिवसेनेचा भारतीय जनता पक्षाला एनडीए ला दिला आणि आपले खरे मस्के इतर सर्व खासदार त्या लोकांचा प्रचार करत होते आणि आज एक दैदीप्यमान असा विजय दिल्लीच्या तक्तावर देखील भगवा झेंडा फडकला आणि म्हणून शिवसेना वाढती आहे शिवसेना पुढे जातीय आणि म्हणून असली वाघ कोण आणि वाघाच कातड पांघरलेले लबाड कोले कोण हे जनतेने ठरवलेला जनतेने ठरवलंय आणि म्हणून त्यामुळे शिवसेनेची ताकद वाढत चालली आहे हिंसा वाढताय वाढत आहे आज द्वारकानाथ भोई इकडे आहे इकडे मनोज शिंदे आहे तिथे रमाकांत म्हाते आहे असे अनेक लोक आज शिवसेनेमध्ये येत आहेत शिवसेना ही आपल्या सगळ्यांची आहे आणि म्हणून डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले कोल्हापूर मध्ये हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे या पक्षात राजा का बेटा राजा नहीं बनेगा जो काम करेगा वही राजा बनेगा हा पक्ष आणि म्हणून मी गेले अडीच वर्ष ऑब्झर्व करतोय पाहतोय विरोधक आपल्याला जेवढ्या शिव्या देत आहेत तेवढे आरोप करतात एवढा आपला पक्ष वाढतोय हे त्यांना सांगतो तुम्ही आरोप करत राहा शिव्या देत राहा आम्ही तुमच्या शिव्या आणि आरोपाला आरोपाने उत्तर देणार नाही आम्ही कामाच्या माध्यमातून उत्तर देणार तर महाराष्ट्रातली जनता शिव्या शाप आणि आरोप करणाऱ्यांना पाठीशी घालत नाही काम करणाऱ्यांच्या मागे उभी राहते फेसबुक लाईव्ह करणाऱ्यांच्या नाही फेस टू फेस लोकांना भेटणाऱ्यांच्या मागे उभी राहते हे अडीच वर्षात दाखवून दिले लोकांनी आणि म्हणून मी एवढंच सांगतो आम्ही कामातून उत्तर देऊ आणि कोणी शाप दिला कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही आणि म्हणून फुगलांच्या घोड्यांना जसं पाणी पितानाही संताजी धनाजी दिसायचा असं त्यांना मी दिसतो स्वप्नातही मी येत अस आणि म्हणून मला त्याची काही चिंता नाही कारण या दाढीने त्यांच्या गा भ्रष्टाचाराच्या गा आपल्याला माहीत आहे मी अडीच वर्षापूर्वी एक मोठं ऑपरेशन केलं मी डॉक्टर नाही आता मुलगा डॉक्टर आहे पण मी डॉक्टर नाही पण छोटी मोठी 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 ऑपरेशन अगदी सहजपणे मी करून टाकतो आणि म्हणून शिव्या शाप शिव्या शाप आरोप करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे कारण या दाडीने भ्रष्टाचाराची गाडी पंटी केली हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं देशाने पाहिलं जगभरातल्या बत्तीस देशाने पाहिलं कोण आहे एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे अरे एकनाथ शिंदे कोण आहे हा एकनाथ शिंदे साधा कार्यकर्ता आहे हा साहेबांचा धर्मवीर आनंद हलक्यामध्ये घेऊ नका हलक्यामध्ये घेऊ नका कोणीतरी म्हणाल बोले को आमचे नेते फोडून दाखवा आमचे कार्यकर्ते तुमची डोकी फोडतील असं काही जण काल म्हणाले तोले पिक्चर मधला केल्या रासराचा डायलॉग माहित आहे ना अरे इधर जा अरे उधर जा मेरे बाकी मेरे पिछे अरे हाय कोण तुमच्या पाठी डोकी फोडायला राहिले का काय आणि म्हणून आम्हाला कुणाची एक फोडाफोडी करायची तुमची माणसं तर सांभाळा तुमची माणसं का, का जात आहे का सोडताय याचा विचार करा आत्मपरीक्षण करा मग एकनाथ द्या आत्मचिंतन करा आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही म्हणालात लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवलं विधानसभेत तुम्ही मंत्रिमंडळाचं वाटप केलं मोठमोठे फाईव्ह स्टार हॉटेल बुक केले परंतु या महाराष्ट्रातल्या माझ्या लाडक्या बहिणी भावाने तुमच्या हॉटेलची बुकिंग रद्द करून टाकली आणि सरकार बहुमताने या राज्यात आणलं आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छितोय तुमच्या योजना ज्या आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या सर्व पात्र माझ्या लाडक्या बहिणींना हो ही योजना कधी बंद होऊ देणार नाही ही योजना कायम सुरू राहिले लडक्या भावांची लाडक्या शेतकऱ्यांची ज्या ज्या योजना आहेत या योजना तेव्हा काय म्हणाले हे चुनावी जुल्हा हे कसले निवडणुकीमध्ये त्या कसले योजना होणार होणार नाही कोण कोर्टात गेलो परी कुठं गेलं मी तेव्हा सांगितलं माझ्या लाडक्या बहिणींना हे सावत्र भाऊ आहे हे दुष्ट भाऊ आहेत लक्षात ठेवा हे खोडा घालायला आले त्याने योग्य वेळी बरोबर जोडा दाखवा तुम्ही फक्त जोडाने दाखवला चांगला वाजवून दाखवला आणि त्यांचा साफ करून टाकला चारी मुंड्या चित करून टाकलं आणि त्यांना जनतेच्या न्यायालयात जाऊ म्हणाले जनतेच्या न्यायालयात गेले जनतेने त्यांना दाखवलं की तुमची जागा कुठं आहे आणि म्हणून मुख्यमंत्री पदाच्या खुर्ची साठी कमरेच सोडून डोक्याला गुंडाळलेले हे जे कोणी सम्राट आहेत आता त्यांच्याबद्दल काही बोलत पण मी सांगतो हा एकनाथ शिंदे कधी खुर्चीसाठी कासावी झाला नाही कधी होणार नाही कधी तडजोड करणार नाही कारण हा कार्यकर्ता बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे आणि म्हणून या राज्याचा विकास करणं या राज्याला पुढे ने नेणं देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आहेत आम्ही टीम म्हणून काम करतोय आणि म्हणून या राज्यातल्या मला काय मिळालं यापेक्षा या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना काय मिळणार हे बघणारा हा कार्यकर्ता आहे आणि म्हणून या एकनाथ शिंदेच्या शरीरातल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबावर माझ्या लाडक्या बहिणींचा अधिकार आहे माझ्या लाडक्या भावांचा अधिकार आहे माझ्या लाडक्या शेतकऱ्यांचा अधिकार आहे आणि म्हणून मी सर्वसामान्य एक कुटुंबातला एक शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला बाळासाहेबांच्या आशीर्वाद धर्मवीर आनंदे साहेबांच्या आशीर्वाद म्हणून ट्वेंटी फोर बाय सेवन मी काम केलं पायाला भिंगरी लावून आम्ही काम केलं मी आहे देवेंद्रजी होते अजितदादा आम्ही म्हणून काम केलं आणि या राज्यामध्ये अनेक योजना आणल्या आन अनेक प्रकल्प आणले कधीही इतके निर्णय कधी झाले नाही इतिहासामध्ये नोंद होतील एवढे निर्णय घेतले कमी काळात एवढे मोठे निर्णय घेणार हे सरकार आणि म्हणून हे तुमचं सरकार आहे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो मी कधी दरबारी राजकारण केलं नाही कारण कधी स्वतःला नेता मी समजलो नाही कधी समजणार नाही आणि म्हणून कार्यकर्ता बनवून काम व्यासपीठावरील आज आपले सर्व पदाधिकारी इथं आहे आणि या सर्वांना माझं सांगणार की हे कार्यकर्ते आपल्याला मोठ करतात कोणाला मंत्री होतो कोण खासदार होतो कोण आमदार होतो आणि हे सर्व कार्यकर्ते आपलं ब्रँडिंग करतात आपल्याला निवडून आणतात पण त्यांच्या दुःखात त्यांच्या संकटात त्यांच्या अडचणीत मात्र आपल्या नेत्याने उभं राहिलं पाहिजे ही त्याची अपेक्षा असते एवढं आपण केलं तर हा कार्यकर्ता आपल्यासाठी जीवाची बाजी लावायला तयार असतो आणि म्हणून शिवसेना हे कुटुंब आहे हे परिवार आहे आणि म्हणून आज रमाकांत मात्र आमच्या परिवारात सामील झाले असे तर माझे मित्र आणि त्यांचं मी मनापासून स्वागत केलेलं आहे आणि म्हणून एकच मी सांगतो की आपल्याला आप जे आपले प्रश्न आहेत जे कर्जेपोटी घरं बांधली आहेत कर्जेपोटी घरं याचा जो विषय आहे तो देखील खासदार आणि आमची चर्चा मग अशी झाली यामध्ये जे जे करायचं ते ताबडतोब सिडकोच्या अधिकाऱ्यांना आदेश दिले जातील आणि या सर्व जो विषय आहे तो मार्गी लावला जाईल मागे जे पैसे जे पैसे होते ते जास्त होते म्हणून आपण ते कमी केले समाकांचे आता आपल्याला परवडेल याच्यामध्ये आपण तो निर्णय घेतलेला आहे त्यामुळे कुठेही चिंता करू नका आपल्याला मी एवढं सांगतो ज्या मुंबई नवी मुंबईच्या ज्या समस्या किती आर काढले आपण मला वाटतं मुख्यमंत्री नगरविकास विभागामध्ये असताना अनेक निर्णय आपल्या या नव्या मुंबईसाठी आपण काढले आणि अनधिकृत इमारती नियमित करण्याचं काम या ठिकाणी आपण करतो आहे म्हणून एकाही माणसाला भूमिपुत्र घरापासून वंचित राहणार नाही ही खात्री देखील मी आपल्याला देतो आहे या नव्या मुंबईसाठी पाण्याची आवश्यकता आहे आपण कोशी राणी कुठलंही धरण करतोय ते करतोय काळू धरण करतोय या नवी मुंबई एम एमआरच जे आपल्या पाण्याची गरज लक्षात घेऊन या ठिकाणी त्यालाही आपण मान्यता देतोय आणि म्हणून आज किलार आणि पोशीर हे धरण आपण बांधतोय आणि म्हणून आज मला आपण सांगितलं की तर डेडिकेटेड टू कॉमन मॅन आणि मला सर्वसामान्यांचा मला आज एक कोणीतरी एक भेट दिली आपल्या वाढदिवसा उद्या आहे माझा त्यामुळे आज माझ्याकडे एक व्यक्ती आली होती एक ते पत्रकार आहेत एक चांगली टीम आहे ते सगळे आले आणि त्यांनी मला एक गिफ्ट दिले तरी त्याच्यामध्ये एक कॉमन मॅनचा हात माझ्या खांद्यावर आहे म्हणजे काय ते म्हणाले मॅन का हात एकनाथ की साथ आणि म्हणून सर्वसामान्य माणूस आहे तो आपला केंद्र बिंदू आहे आणि म्हणून मी एवढं सांगतो अमिताभ बच्चनचा एक डायलॉग आहे मग अशी कोणी जरी सांगितलं की मंत्रालय काय म्हणजे आपण जिथं जातो तिथं गाडी गाडी मध्ये असलो तिथं मी सही करतो मुख्यमंत्री सहायता निधी या तुमच्या एकनाथ शिंदेने अडीच वर्षात दोन वर्षात चारशे साठ कोटी रुपये वाटले हजारो लोकांना मदत आधीच्या मुख्यमंत्र्यांनी अडीच वर्षात अडीच कोटी दिले होते हा फरक आहे आणि म्हणून मी जिथं जातो तिथं माझं काम सुरू असत गाडीमध्ये घरामध्ये ऑफिस मध्ये कार्यालयामध्ये कार्यक्रमात इथे येताना पण येताना पण निवेदन आली घेतली मी आणि म्हणून अमिताभ बच्चनचा एक डायलॉग मला आठवतोय हम ज्या खडे होते लाईन ही सुरू हो जातीय तसच मी सांगतो मी जिथं उभा राहतो तिथून जनसेवा सुरू होऊन जाते जनतेची सेवा खऱ्या अर्थाने हे सेवा करायलाच आपला जन्म झालेला आहे आणि म्हणून वीस टक्के राजकारण ऐंशी टक्के समाजकारण हे आपलं भरीद वाक्य आहे आणि म्हणून मला कार्यकर्त्यांना एकच संदेश द्यायचा आता आपल्या मोठ्या निवडणुका झाल्या आता छोट्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे मग जिल्हा परिषद आहे नगरपालिका आहे महापालिका आहे या निवडणुकांमध्ये देखील आपल्याला जसं विधानसभेत यश मिळालं तसंच यश या महापालिका नगरपालिकांमध्ये जिल्हा परिषदांमध्ये देखील आपल्याला मिळवायचं आणि महायुतीचा भगवा झेंडा दौलाने या महाराष्ट्रात सगळीकडे पत् भडकवायचं आणि म्हणून एवढ आपण जे काम करता आज आले त्यांची टीम आले अशी आपला कारवा कारवा वाढत चाललेला आहे बढ़ते हे वाढत राहणार आहे कारण शेवटी हा पक्ष आपला रवान ही शिवसेना एक संघटना ही सर्वसामान्य माणसाला बांधील तुम्ही नरेश मस्के यांना खासदार म्हणून निवडून दिलं त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो मनापासून आपले आभार मानतो त्यांनी आज नव्या मुंबई फाशी मध्ये त्यांचं कार्यालय सुरू केलेला शेवटी लोकांच्या समस्यांना न्याय देणं हे आपलं काम आहे आणि म्हणून आपल्या पक्षाच आज शिवसेना पक्ष आणि रमाकांत पात्रे यांचा प्रवेश आहे गाव तिथे शिवसेना घर तिथे शिवसैनिक आणि शिवसैनिक सदस्य नोंदणी ही आपल्या मोठ्या प्रमाणात आपल्याला करायची आणि आपण सर्वजण एक दिलाने एक विचाराने आपण काम करतोय आणि म्हणून सगळीकडे आपल्या शिवसेनेचं अस्तित्व दिसलं पाहिजे धनुष्यबान पोचलं पाहिजे घराघरामध्ये कारण आपण केलेलं काम लोकांपर्यंत पोचवण्याचं काम कार्यकर्त्यांनी करायचं शासन आपल्या दारी आम्ही घेऊन गेलो त्या योजनापूर्वी नव्हत्या होत्या पण योजना लाभही होते लाभार्थी पण होते परंतु त्यावेळेस लाभ घेणारा माणूस कटकट नको चक्रा नको म्हणून तो लाभच सोडून देत पण तुमच्या या एकनाथ शिंदेने शासन आपल्या दारी त्यांच्या दारी घेऊन गेलो आणि म्हणून बाळासाहेब म्हणायचे कार्य करता घरात नाही लोकांच्या दारात छोबून दिसतो आणि तस काम आपण केलं पाच कोटी लोकांना त्याचा फायदा झाला पाच कोटी लोकांना नंतर एवढं मोठं आपल्याला मताधिक्य मिळालं आणि म्हणून कार्यकर्त्यांनी एकच लक्षात ठेवलं पाहिजे की आपला पक्ष मोठा करणं पक्षाचं भवितव्य वाढवणं आणि सत्ता आली की सगळ्यांना कुवत प्रमाणे आपल्या आपल्या कामाप्रमाणे या ठिकाणी पद मिळत असत फक्त माझं एवढंच सांगणं पदाधिकारी नेमताना पदाधिकारी नेमताना दुजाभाव करू नका या ठिकाणी हा माझा जवळचा आहे हा लांबचा आहे असं न करता जो खरंच ताकदीचा कार्य करताय त्याला आपण पद दिलं पाहिजे त्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे आणि तो मग पक्ष पुढे घेऊन जातो आणि म्हणून मी आज रमाकांत म्हात्रेजी तुम्ही तर अनुभवी कार्यकर्ते आहात अनुभव तुम्हाला किती वर्षाचा आहे राजकारणात चौतीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असलेले तुमचे लाडके रमाकांत म्हात्रे आज शिवसेनेमध्ये आले आज शिवसेना खऱ्या अर्थाने त्यांच्या माध्यमातून देखील कुठे होईल पुढे जाईल आणि शिवसेना पुढे गेली की त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना झटतेला आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून आज खूप खूप धन्यवाद देतो रमाकांत म्हात्रे त्यांच्या सौभाग्यवती दुसऱ्या आपल्या ताई आणि त्याचबरोबर त्यांचा युवा मुलगा या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करून मनापासून आपल्याला पुढच्या वाटचालीमध्ये शुभेच्छा देतो मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि हा कारण आपल्या नियम दहा वाजलेले आहेत त्यामुळे सभा आपल्याला आपल्या नियमाप्रमाणे आपल्याला थांबवायची आहे परंतु मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी पुन्हा एकदा धन्यवाद देऊन आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र